विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. CISF कॉन्स्टेबलची जाहिरात मागच्या काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध झाली आहे. महाराष्ट्रातील आपल्या मराठी पोरांना केंद्रामध्ये CISF मध्ये नोकरीची, काम करण्याची सुवर्ण संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. एकूण जागा आहेत 1161. मी तसं सांगितलं, फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये शारीरिक पात्रतेमध्ये नेमकी सूट कोणाला आहे याच्याविषयी आपण बोलणार आहोत. कारण बऱ्याचशाच मुलांचे फोन, सर आमची हाईट बसत नाही, महाराष्ट्रातल्या पोरांना सूट आहे हाईटमध्ये, हे माहितीच नाही. पण त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे, नेमकी सूट कोणाला आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी या CISF constable भरतीचा जो सिलेबस आहे हा संपूर्ण सिलेबस या बॅचमध्ये आपल्या कव्हर केलेला आहे. इग्नाइट अकॅडमीची आपली ही बॅच आहे, या बॅचचा नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. या बॅचमध्ये PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी या बॅचला शिकवलेलं आहे. इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर शारीरिक पात्रता या CISF constable पदासाठी नेमकी काय असणं गरजेचं आहे आणि याच्यामधून सूट नेमकी कोणाला आहे. आता ही आहे आपली जाहिरात. फॉर्म सुरू आहेत. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 3/4 म्हणजेच 3 एप्रिल 2025 ला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तेव्हा फॉर्म लवकरात लवकर भरून टाका. फॉर्म भरण्याची लिंक, कुठे फॉर्म भरायचा आहे, cisfrect.cisf.gov.in या वेबसाईटला आपल्याला भरायचा आहे फॉर्म. फॉर्मला फक्त 100 रुपये लागत आहेत. आता यामध्ये एकूण हे वेगवेगळे 13 संवर्ग आहेत. अर्थात यामध्ये कुक आहे, कॉबलर आहे, टेलर आहे, बार्बर आहे, washerman, sweeper, painter, carpenter, electrician, माळी, वेल्डर, चार्ज मेकॅनिक आणि MP attendant. तुम्हाला याच्यातलं ज्याचं चांगलं नॉलेज आहे त्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकतात. हे सगळे कॉन्स्टेबलांची पदं आहेत. एकूण जागा आहेत 1161. खूप चांगल्या जागा आहेत. आता शारीरिक पात्रता नेमकी काय लागते तर जनरली ही जाहिरात ऑल ओव्हर इंडियासाठी असल्यामुळं शारीरिक पात्रता सगळ्यांसाठी, जर तुम्ही पुरुष उमेदवार असाल तर 170 सेंटीमीटर ही आहे हाईटचा क्रायटेरिया. उंची किती लागणार आहे, 170 सेंटीमीटर. आता त्याच्यामध्ये छातीचा क्रायटेरिया काय आहे मुलांसाठी, तर छाती न फुगविता 80 आणि फुगवून 85 सेंटीमीटर भरली पाहिजे. मुलींच्या बाबतीमध्ये हाईट किती लागणार आहे तर 157 सेंटीमीटर. म्हणजे इथे ही गोष्ट क्लिअर आहे की मुलांना हाईट लागणार 170 आणि मुलींना हाईट लागणार 157. पण हे झालं ऑल ओव्हर इंडियासाठी. मग आता याच्यामध्ये नेमकी सूट कोणाला आहे? आता पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये उंची आणि छातीमध्ये सूट कुणाला आहे, स्त्रियांच्या बाबतीमध्ये उंचीमध्ये सूट कुणाला आहे, आता आपण डिटेलमध्ये बघूया. आता बघा, महाराष्ट्रातल्या मुलांना सूट आहे. बघा इथे या एवढ्या कॅटेगरीला हाईटमध्ये आणि चेस्टमध्ये सूट आहे. आता इथे बघा मराठाच, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या आपल्या मुलांना उंचीमध्ये पुरुष उमेदवारांना 165 सेंटीमीटर फक्त हाईट लागणार आहे, लक्षात घ्या. आणि महिला उमेदवारांना 155 सेंटीमीटर हाईट लागणार आहे. म्हणजे ही आहे आपल्या महाराष्ट्रातली मुलांना हाईटमध्ये सूट. आता छातीमध्ये मुलांना किती सूट आहे, तर छाती न फुगविता 78 आणि फुगवून 83 सेंटीमीटर भरली पाहिजे. आता आपण पाहिलं इथे 170 हाईट लागत होती, जी आपल्या महाराष्ट्रातल्या पोरांना 165 लागते. मुलींना 157 लागत होती, ती आपल्याकडे 155च लागत आहे. इथे मुलांच्या बाबतीमध्ये छातीचा क्रायटेरिया 80 आणि 85 आहे, जो आपल्या मुलांना 78 आणि 83 आहे, हे लक्षात घ्या. आता हे झालं मराठी मुलांच्या संदर्भात. आता याच्यामध्ये पण जर आपण ST कॅटेगरीमध्ये असू तर आणखी हाईटमध्ये सूट आहे. बघा, आता ST कॅटेगरीच्या मुलांना हाईटमध्ये आणि चेस्टमध्ये दोन्ही ठिकाणी सूट आहे मुलांच्या बाबतीत, मुलींना हाईटमध्ये सूट आहे. बघा, आता ST कॅटेगरीला फक्त 162.5 सेंटीमीटर हाईट लागते आणि मुलींच्या बाबतीमध्ये फक्त 150 सेंटीमीटर हाईट लागणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे खूप मोठी सूट ST कॅटेगरीला या ठिकाणी मिळते, लक्षात घ्या. आणि मुलांच्या बाबतीमध्ये छातीचा जो क्रायटेरिया आहे न फुगविता 76 आणि फुगवून 81 सेंटीमीटर ती भरली पाहिजे. तर हा जो फरक आहे शारीरिक पात्रतेचा, जो सूटचा फरक, हा खूप मुलांच्या लक्षात नाही आला, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी घेतलाय. तेव्हा आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये कुठली शंका राहिली नसेल याची मला खात्री आहे. आता नेमकी निवड प्रक्रिया कशी आहे याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी याच आपल्या युट्यूब चॅनलला घेतलाय, तो एकदा बघून घ्या तुम्ही. निवड प्रक्रिया अगोदर आपली पेट होते, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, नंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आपली होते, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपलं होतं, त्यानंतर ट्रेड टेस्ट आपली होते, त्यानंतर रिटन एक्झामिनेशन असते आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन असणार आहे. आता बाकी सगळ्या क्वालिफाईंग नेचरच्या टेस्ट आहेत, फक्त ही जी रिटन एक्झामिनेशन आहे याच्यावरती आपली मेरिट लिस्ट लागत असते, याच्यावरती आपलं सिलेक्शन ठरत असतं, हे लक्षात घ्या. हा व्हिडिओ एकदा बघून घ्या, डिटेलमध्ये व्हिडिओ घेतलाय मी. विद्यार्थी मित्रांनो, या एक्झामच्या अनुषंगाने जो सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या ह्या CISF constable बॅचमध्ये शिकवलेला आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मी जसं सांगितलं, PDF स्वरूपात नोट्स, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी या बॅचला शिकवलेलं आहे. इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच तुम्ही जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे ह्या एक्झाम सहित आणखी वेगवेगळ्या एक्झामचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.